साबुदाणा खिचडी सगळ्यांनाच आवडते, लहानांपासून मोठे आवडीने खातात. परंतु ही साबुदाणा खिचडी एकदम टेस्टी आणि मोकळी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे मी दोन वाटी साबुदाणा तीन वाटी पाण्यामध्ये भिजवत घातलेला होता. दोन ते अडीच तास झालेले आहे. साबुदाणा छान असा भिजलेला आहे आणि एकदम मोकळा सळसळीत झालेला आहे. जास्त पाणी टाकायचं गरज नाही, तर दोन वाट्या असेल तर तीन वाट्या इथे पाणी टाकायचं. एक वाटी असेल तर दोन वाटी पाणी टाकू शकता. त्यानंतर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. कढाईमध्ये शेंगदाणे टाकून घेतलेत आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कमी गॅस ठेवून शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. फुल गॅसवरती जर शेंगदाणे भाजले तर शेंगदाणे वरून जळाल्यासारखे दिसतात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. त्यानंतर एक बटाटा घेतलेला आहे मोठ्या आकाराचा, तो अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. वरचे सालं काढ काढले आणि अशा प्रकारे कट करून घेतला. त्यानंतर शेंगदाणे देखील थंड झालेले आहेत. शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून अशा प्रकारे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. जास्त बारीक पावडर करायची नाही, तर थोडेसे जाडसर ठेवायचे. त्याच भांड्यामध्ये मी आता काही हिरव्या मिरच्या आणि मीठ घेतलेलं आहे, ते देखील अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर कढाईमध्ये तूप टाकून घ्यायचं. ही साबुदाणा खिच खिचडी आपण उपवासाची बनवत असल्यामुळे इथे शेंगदाणा तेल किंवा मग तुपाचाच वापर करावा. तर इथे मी साजूक तूप टाकून घेतलं. त्यानंतर बटाटे आपल्याला ते तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि पातळ कापल्यामुळे लवकर परतले जातात किंवा छान असे फ्राय होतात. तर इथे कमी गॅस ठेवूनच मी छान बटाटे परतून घेणार आहे. तर झाकण वगैरे ठेवायची गरज नाही, कारण पातळ काप केले होते एकदम, त्यामुळे लगेच परतले जातात. बघू शकता लगेचच तळायला सुरुवात झालेली आहे. परतण्यापेक्षा म्हणजे आपण तुपामध्ये छान असे तळून घेतो याला. तर जे एकत्र आहे त्यांना सुट्टे करून घ्यायचेत आणि अशा प्रकारे छान असं हलवून मिक्स करून आपला तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे बटाटे आपले छान असे तळले गेलेले आहेत. आता बटाटे एका साईडला ओढून घ्यायचे आहेत, म्हणजे तळले देखील आणि जे काही मोठे आहेत ते शिजलेले देखील आहेत. त्यानंतर एका साईडला ओढून घेतले. आता ह्याच तुपामध्ये आपण जे हिरवी मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर वाटण छान असं परतून घ्यायचं, कारण हिरवी मिरची असल्यामुळे उग्र लागण्याची शक्यता असते, त्यामुळे अगोदरच परतून घ्यायची आहे. किंवा तुम्ही बटाटे उकडून जरी घातले तरी अगोदर मग मिरची तुपामध्ये किंवा तेलामध्ये परतून घ्यायची आणि मिरच्या कापून देखील घालू शकता. परंतु अशा प्रकारे मिरचीचं वाटण किंवा ठेचा घातल्यामुळे खिचडीची चव ही खूपच छान लागते. त्यानंतर मिरची थोडा वेळ परतून झाल्यानंतर बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर आता मी मिक्स करून घेतलेला आहे. तुपाची गरज वाटल्यास तुम्ही अजून तूप टाकू शकता. तर आता मी वरून थोडंसं नंतर टाकणार आहे साबुदाणा, गरज पडली तर. तर आता इथे मस्त बटाटे आणि आपलं मिरचीचं जे वाटण होतं ते छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. तर साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान असं परतून घ्यायचं आहे.
खूपच मस्त ही खिचडी तयार होते, अजिबात चिकट होत नाही किंवा मग जास्त भगरी भगरी देखील होत नाही, खूपच टेस्टी बनते. नक्की या सोप्या पद्धतीने तुम्ही देखील खिचडी अशा प्रकारे बनवून बघा उपवासाची किंवा सकाळच्या नाश्त्याला देखील बनवू शकता. तर आता साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यावरती आपल्याला कमी गॅस ठेवून यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे चांगली वाफ निघाली की खिचडी एकदम मऊ होते आणि मोकळी सुटसुटीत देखील होते. तर इथे आता मी छान अशी परतून घेतली आहे. तर आता यावरती झाकण ठेवून घ्यायचं आणि एक पाच मिनिट असं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे छान अशी वाफ निघेल आणि खिचडी एकदम मऊ लुसलुशीत होईल. तर झाकण काढून बघितलं पाच मिनिटानंतर छान अशी वाफ निघालेली आहे, म्हणजे आपली खिचडी जी आहे छान मऊ झालेली आहे. अजून थोडीशी परतायची बाकी असल्यामुळे हलवून घ्यायचं आणि पुन्हा एक दोन मिनिटभर झाकण ठेवून घ्यायचं आहे. छान सगळी मिक्स करून घ्यायची म्हणजे व्यवस्थित परतली जाते. तर एकदम मस्त खिचडी तयार होते, सगळ्यांनाच आवडेल अशी आहे, एकदम टेस्टी बनते. तुम्ही नक्की बनवा या सोप्या पद्धतीने आणि कशी होती तुम्ही बनवलेली देखील नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर आता मस्त अशी मी पुन्हा परतून घेतली आणि आता यावरती एक ते दोन मिनिट मी झाकण ठेवणार आहे. त्यानंतर आपली खिचडी जी आहे ती मस्त तयार झालेली असेल. तर आता मी दोन मिनिटानंतर पुन्हा झाकण काढून बघितलं, मस्त वाफाळती, गरमागरम मऊ लुसलुशीत, मेन म्हणजे मोकळी सळसळीत ही खिचडी ते तयार झालेली आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायची आणि गॅसवरून उतरून घ्यायची, मस्त प्लेटमध्ये काढून घ्यायची. यासोबत दही, लिंबू काही खाऊ शकता, खूपच छान लागतं. तर दिसतानाच दिसत आहे किती छान झालेली आहे, एकदम मोकळी लुसलुशीत आहे, एकदम मस्त मऊ झालेली आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. उपवासाला अशा प्रकारची खिचडी नक्की बनवा. बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत दाना दाना वेगळा झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.